पॅरासिटामॉल औषधाची अधिक मात्रा घेतल्यास यकृत निकामी होण्याचा धोका. वेदनाशामक म्हणून वापरल्या जाणाऱ्या पॅरासिटामॉल औषधाच्या बाबतीत एडिनबर्ग युनिव्हर्सिटीने केलेल्या अलीकडील अभ्यासात धक्कादायक निष्कर्ष पुढे आले आहेत. पेनकिलर पॅरासिटामॉल औषधाची अधिक मात्रा सातत्याने घेत राहिल्यास त्याचे आरोग्यावर धोकादायक परिणाम होतात. इतकेच नव्हे तर शरीरातील अवयव निकामी होण्याचा धोकाही संभवतो, असे या अभ्यासात म्हटलं आहे. त्यामुळे पॅरासिटामॉल ओव्हरडोस टाळणे केव्हाही चांगले असा अभ्यास सुचवतो. एडनबर्ग विद्यापीठाच्या अभ्यासात पॅरासिटामॉल सेवन केल्यानंतर त्याचा शारीरिक अवयवांवर होणारा परिणाम तपासण्यात आला. त्यासाठी संशोधकांनी उंदरावर काही प्रयोग केले आणि पॅरासिटामॉल औषधाचा यकृतावर आणि त्याच्या पेशीवर काय परिणाम होतो याचा अभ्यास करण्यात आला. निष्कर्षांमध्ये जाणवले की यकृताला मोठ्या प्रमाणावर धोका आणि काही प्रकरणामध्ये ते कायमचे निकामी होते. अभ्यासामध्ये पुढे आलेले निष्कर्ष वैद्यकीय संशोधन आणि रुग्णांच्या काळजीसाठी महत्त्वपूर्ण परिणाम दर्शवतात. पॅरासिटामॉल ओव्हरडोज हे पाश्चात्य जगात तीव्रतेने यकृत निकामी होण्याचे प्रमुख कारण आहे, जे आरोग्यसेवा व्यावसायिकांसाठी एक मोठे आव्हान आहे. पॅरासिटामॉलचे विषारी परिणाम ज्या गुंतागुंतीच्या मार्गाने होतात ते समजून घेणे यकृतावरील त्याचा हानिकारक प्रभाव कमी करण्याच्या दृष्टीने उपचार करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरते. एडनबर्ग विद्यापीठाच्या अभ्यासात पॅरासिटामॉलचे यकृताच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम समोर आले आहेत. पॅरासिटामॉल हे एक सामान्य वेदनाशामक औषध आहे, जे जगभरात मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. अभ्यासातील प्रमुख निष्कर्षावरून असे दिसून आलं आहे की पॅरासिटामॉल यकृताच्या पेशीच्या संरचनेच्या अखंडतेमध्ये व्यत्यय आणते, ज्यामुळे यकृतामधील निरोगी कार्यासाठी जबाबदार असलेल्या महत्त्वाच्या पेशींच्या निर्मितीमध्ये आणि कार्यात अडथळा आणू शकते. हा व्यत्यय अडथळा यकृताचे कार्य बिघडू शकतो आणि संभाव्यतः पेशींच्या मृत्यूस कारणीभूत ठरू शकतो, ज्यामुळे सोयारेसिस, हिपॅटायटिस आणि यकृतच्या कर्करोगासारखा आजार संभवतो. पाश्चात्य जगामध्ये पॅरासिटामॉलचा ओव्हरडोस हे यकृत निकामी होण्याचे प्रमुख कारण असल्याचे अभ्यासात पुढे आलं आहे. Scottish National Blood Transfusion Services, Edinburgh आणि ओस्लो विद्यापीठातील संशोधकांचा समावेश असलेला हा संयुक्त अभ्यास जटिल वैद्यकीय आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन अधोरेखित करतो. या महत्त्वपूर्ण संशोधन उपक्रमाला पुढे नेण्यासाठी मुख्य शास्त्रज्ञ कार्यालय आणि जैवतंत्रज्ञान आणि जैविक विज्ञान संशोधन परिषद यांचे आर्थिक सहाय्य महत्त्वपूर्ण ठरले आहे. दरम्यान हा अभ्यास मानवी आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असल्याची भावना जगभरातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.